नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण मांजरी बुद्रुक गावठाणामध्ये इथं एक नवीन प्रोजेक्ट बघण्यासाठी आलेलो आहोत मित्रांनो. तर लोकेशन असं खूप सुंदर आहे, तर तुम्ही बघू शकता. आता आपण इकडे एंट्री करत आहोत. तर या ठिकाणी आपलं साडेपाच गुंठ्याचं प्रोजेक्ट सुरू होतोय. तर आजूबाजूचं तुम्ही लोकेशन बघू शकता, एकदम शांत वातावरण आहे, खूप चांगलं असं एन्व्हायरमेंट आहे इथे. पूर्ण ड्रेनेज लाईन कनेक्टेड आहे इथे. एकदम गेटेड सोसायटी या पद्धतीचा इथे तुम्हाला या ठिकाणी प्रोजेक्ट आहे. साडेपाच गुंठ्यामध्ये प्रोजेक्ट असणार आहे आणि इथं तुम्हाला शून्य टक्के व्याजदराने इकडे तुम्हाला फ्लॅटची स्कीम असणार आहे. Two B H K size बाराशे स्क्वेअर फीट असणार आहे आणि वन बी एच के सातशे स्क्वेअर फीट असणार आहे. तर हे बघू शकता, कॉर्नरला हा प्लॉट आपला आलेला आहे जिथं आपला प्रोजेक्ट सुरू होणार आहे. तर खूप छान असं लोकेशन आहे, कॉर्नर प्रॉपर्टी आहे आणि परिसर बघू शकता, एकदम शांत लोकेशन आहे. तर हाच तो प्लॉट आहे, साडेपाच गुंठ्याचा प्लॉट आहे. तर या ठिकाणी आपण नवीन प्रोजेक्ट सुरू करतोय. मांजरी बुद्रुक गावठाणामध्ये हा प्रोजेक्ट आहे. खूप छान असं लोकेशन आहे आणि साडेपाच गुंठ्यामध्ये प्रत्येकी फ्लोअरला आपल्याकडे टोटल सहा फ्लॅट असणार आहेत. तीन टू बी एच के आणि तीन वन बी एच के असणार आहेत. टू बी एच के बाराशे स्क्वेअर फीटचा टू बी एच के असणार आहे आणि वन बी एच के सातशे स्क्वेअर फीटचा असणार आहे. तर प्राईस संदर्भात खाली दिलेलं आहे, तर तुम्ही चेक करू शकता. आणि जे तुम्ही ई एम आय भरणार आहे ते तुम्हाला डायरेक्टली बिल्डरला ई एम आय पे करायचं आहे. आणि याच्यामध्ये कॅशचं पण ऑप्शन आहे. जर तुम्ही कॅश पेमेंट करत असाल तर तुम्हाला याच्यामध्ये चांगली सूट मिळणार आहे. तर त्याच्यामुळे दोन्ही ऑप्शन आहेत तुम्हाला. तर पेमेंटसाठी तुम्हाला खूप छान अशी सवलत आहे इथे. आणि पेमेंट तुमचं जर ई एम आयच्या थ्रू असेल आणि किंवा कॅश जरी असेल तर तुम्हाला स्लॅब वाईज पेमेंट करायचं आहे. तर पेमेंटला पण तुम्हाला टाईम मिळतो आहे, जवळपास एक वर्षाचा टाईम आहे तुम्हाला पूर्ण प्रोजेक्ट कंप्लीट होऊस तर. तर जो कोणी इंटरेस्टेड असेल आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या ठिकाणी पूर्ण सिमेंटचे रस्ते झालेले आहेत, ड्रेनेज लाईन कनेक्टेड आहे आणि पूर्ण डेव्हलपमेंट आहे इथे पूर्ण आजूबाजूला. तर ज्याला कोणाला बुकिंग करायचं असेल तर लवकरात लवकर येऊन तुम्ही इथे बुकिंग करू शकता. कुंजीर शाळेजवळ हा प्रोजेक्ट आहे, शेजारी कुंजीर शाळा आहे, पूर्ण मार्केट आसपास आहे, त्याच्यामुळे लोकेशन खूप छान आहे. इंटरेस्टेड असाल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.